पुदिन्याची चटणी जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच ही चटणी ट्राय करा. भरपूर व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि फ्लॅव्होनाइड नावाचा घटक असलेली ही पानं आपल्या रोजच्या आहारातल्या लिंबाची पानं आहेत. फ्लॅव्होनाइड हा घटक असल्याने या चटणीमुळे रोगप्रतिकारक शक्ती आणि पचनशक्ती वाढते, त्वचेचे आरोग्य सुधारते, तोंडाला चव येते. अरोमाथेरपी आणि तणाव मुक्तीसाठी ही पानं वापरली जातात. तुम्ही या पानांचा चहा सुद्धा बनवू शकता. तुमच्याकडे लिंबाचं झाड असेल तर त्याची पंचवीस तीस कोवळी पानं देठापासून वरच्या बाजूने हाताने किंवा कात्रीने कापून घ्या. स्वच्छ पाण्याने ही पानं धुवून घ्यायची. धुताना सुद्धा या पानांचा खूप सुरेख सुगंध येतो. चाळणीवरती ही पानं निथळून ठेवायची. पानं शक्यतो कोवळी घ्या, म्हणजे त्यामध्ये दोरे कमी राहतात. आता लिंबा एवढे चिंच पाण्याने भिजवून त्याचा कोळ काढून घ्यायचा. तुम्ही हवं असेल तर लिंबाचा रसही घेऊ शकता, पण चिंचेची चव अजून छान येते. आता चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मिरच्या, एक टीस्पून जिरे, एक टीस्पून ओवा, धुवून घेतलेली कोवळी लिंबाची पानं, चवीपुरता मीठ, साखर आणि चिंचेचा कोळ घालून ही चटणी छान बारीक वाटून घ्यायची. दोन ते तीन टेबलस्पून चिंचेचा कोळ घेतलाय मी इथे. चिंच घातल्याने ही चटणी खूप टेस्टी लागते. आता ही चटणी छान बारीक वाटून घ्यायची. हवं असेल तर तुम्ही थोडं पाणीही घालू शकता. चटणी वाटून तयार झाली. खूप फ्रेश सुगंध येतो या चटणीचा. भाताबरोबर किंवा खिचडी बरोबर ही चटणी तुम्ही खाऊ शकता. रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी ही चटणी घेऊ शकता. तोंडाची चव गेली असेल, अजीर्ण झालं असेल, अपचन झालं असेल तर ही चटणी अतिशय गुणकारी आहे, खूप चविष्ट आहे. एकदा ही चटणी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी आपल्या Mudpaak Khana By Sangita या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.